मित्रांनो नमस्कार. आज लक्षवेधी आत्मक्लेशचा चोवीसवा दिवस आणि अन्नत्याग आमरण उपोषणाचा सातवा दिवस. मित्रांनो, या ठिकाणी आज अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी आझाद मैदान येथील उपोषणकर्त्यांना भेट देण्यासाठी माननीय शरदजी पवार साहेब, उद्धवजी ठाकरे साहेब, नानाजी पटोले साहेब, संजय राऊत साहेब, अरविंद सावंत साहेब हे सगळे आलेले होते. मित्रांनो, या ठिकाणी बऱ्याच अंशी सगळ्या पेंडॉलमध्ये जाऊन सदर राजकर्त्यांनी भेटीगाठी घेतल्या, त्यांचे निवेदनं घेतले. त्याचं कारण होतं प्रत्येक पेंडॉलमध्ये हजार, पाचशे, दोन हजार, शंभर, दोनशे लोकांचा मुवाब होता. मित्रांनो, या ठिकाणी एस टी कर्मचाऱ्यांच्या पेंडॉलमध्ये फक्त आणि फक्त सच्चिदानंद पुरी आणि मोजके दहा ते बारा कर्मचारी होते.
सन्माननीय पवार साहेब आपल्या महाराष्ट्रातले लाडके नेतृत्व, आपल्या सर्वांचे
त्यामुळं एस टी कर्मचाऱ्यांच्या पेंडॉलला माननीय शरदजी पवार साहेब, उद्धवजी ठाकरे साहेब, नानाजी पटोले साहेब, संजय राऊत साहेब, अरविंदजी सावंत साहेब यांनी या ठिकाणी भेट दिली नाही मित्रांनो.
काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय नाना पटोले साहेब, वर कोणीच येऊ नका. काँग्रेस पार्टीचे नाही नाही कोणीच येऊ नका, बाकी कोणीच येऊ नका वर, बाकी कोणीच येऊ नका वर.
त्यामुळं या ठिकाणी कुठंतरी एस टी कर्मचाऱ्याविषयी सत्ताधारी असो किंवा विरोधी पक्ष असो, सर्वांचीच अनास्था का आहे हे सर्वांनी जाणून घेणं गरजेचं आहे.
आदरणीय उद्धव साहेब ठाकरे माजी मुख्यमंत्री यांचं देखील इथं आगमन झालेलं आहे.
आणि जर एस टी कर्मचाऱ्यांना न्याय मिळावा असं जर वाटत असेल तर प्रत्येक कर्मचाऱ्यांनी आझाद मैदानाकडे कूच करायचे आहे मित्रांनो.
आदरणीय राऊत साहेब यांचं देखील आगमन झालेलं आहे. सरपंच, गावगाड्यातील सर्व कार्य करणाऱ्या या गावगाड्याच्या वतीने आपण सर्वांचे आभार मानूया की साहेब आपण सर्वजण
या ठिकाणी मी सच्चिदानंद पुरी आवर्जून तुम्हाला सांगू इच्छितो की मित्रांनो, सर्वसामान्य एस टी कर्मचाऱ्यांचा वाली कोणी नाही, सर्वसामान्य एस टी कर्मचाऱ्यांचा गॉडफादर कोणी नाही.
चला शांत बसून घ्या, चला शांत बसून घ्या. सर्वांना विनंती आहे, कृपया शांत बसून घ्या. सगळ्याला व्यवस्थित ऐकायला यावं, गोंधळ करू नका.
सर्वसामान्य एस टी कर्मचाऱ्यांना न्याय देण्यासाठी सत्तेतली ना विरोधातली ना संयुक्त कृती समितीतली एकही संघटना त्या ठिकाणी ठोस भूमिका घेत नाही मित्रांनो. त्यामुळं सर्वसामान्य एस टी कर्मचाऱ्यांचे ससे होलपट सध्या चालू आहे.
मीडिया आहे, सर्वांनी शांतता पाळा.
त्यामुळं मित्रांनो, जर तुम्हाला न्याय मिळवायचा असेल, हक्क आणि अधिकार मागून घ्यायचा असेल तर तुम्हाला सर्व राजकारण, संघटना पूर्ण बाजूला सोडून फक्त आणि फक्त एस टी कर्मचारी म्हणून तुम्हाला आझाद मैदानात यावं लागेल आणि हक्काचा वेतन आयोग मिळवून घ्यावा लागेल. त्यामुळं माझी सर्वांना विनंती आहे की चलो आझाद मैदान, चलो आझाद मैदान, चलो आझाद मैदान, चलो आझाद मैदान, चलो आझाद मैदान मुंबई. धन्यवाद.